Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. मागील काही दिवसापासून आषाढी एकादशी निमित्त आपण उपवासाचे काही पदार्थ बघत आहोत. तसेच आज आपण उपवासाचा एक आगळा वेगळा पदार्थ बघणार आहोत. अगदी चमचमीत, झणझणीत आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा आणि बघूनच तोंडाला पाणी सुटणारा असा उपवासाचा वडा मिसळ आज आपण इथे बघणार आहोत. मी आवर्जून सांगते, हा उपवासाचा वडा मिसळ तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि इतक्या खात्रीने सांगते की नंतर उपवास नसताना सुद्धा तुम्ही हा वडा मिसळ नक्की करून खाणार. इतकी चमचमीत अशी ही रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वडे करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे चार बॉईल केलेले आलू, एक कप उपवासाची भाजणी, अर्धी वाटी भाजलेल्या दाण्याचा कूट, तसेच चार ते पाच हिरवी मिरची, एक चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ. मिसळसाठी आपण इथे घेतलेलं आहे एक बॉईल केलेले आलूचे काप, अर्धी वाटी भाजलेल्या दाण्याचा कूट, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याची पावडर, तसेच एक चमचा जिरे, एक चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. सर्वात आधी आपण मिसळ तयार करून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण दोन पळी तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण जिरे टाकून थोडं परतून घेऊया. याला थोडं लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. जिरे चांगले भाजले गेले की त्यात आपण लाल मिरची पावडर टाकून एक ते दोन सेकंदासाठी परतून घेऊया. नंतर त्यात आपण दाण्याचा कूट आणि खोबऱ्याची पावडर टाकून तीन ते चार मिनिटासाठी परतून घेणार आहोत. फक्त मध्यम आचेवर हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हलकासा रंग आता याला आलेला आहे आणि छान सुगंधही इथे सुटलेला आहे. याला मस्त तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या दोन्ही जिन्नसामधला कच्चेपणा पूर्ण इथे निघून गेला आहे. आता त्यात आपण पाणी टाकणार आहोत. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकता. हे मिश्रण आपल्याला पातळच ठेवायचं आहे. आता आपण त्यात आणखी थोडं पाणी टाकणार आहोत. नंतर त्यात मीठ टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे याचा थिकनेस आपल्याला ठेवायचा आहे. आता त्यात आपण हे उकडलेले आलूचे काप टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. ही उपवासाची मिसळ खाण्यास खूपच रुचकर लागते. आता यावर झाकण ठेवून सात ते आठ मिनिटासाठी हे आपण कमी आचेवर शिजवून घेऊया. मिसळ शिजतीये तोपर्यंत आपण वडे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी हे आलू आपण आधी हाताने स्मॅश करून घेणार आहोत.
आता ही हिरवी मिरची आपण थोडी ठेचून घेऊयात. हिरवी मिरची ठेचून न घेता तुम्ही याचे बारीक काप जरी केले तरी चालेल. मिसळ आता इथे तयार झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता मिसळला छान असा कट सुद्धा आलेला आहे. मस्त झणझणीत मिसळ आता तयार झाली आहे. आता आपण या स्मॅश केलेल्या आलूमध्ये ठेचलेली हिरवी मिरची टाकून घेऊयात. नंतर त्यात जिरे, भाजलेल्या दाण्याचा कूट आणि मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पूर्ण व्यवस्थित हे वड्याचं मिश्रण आपण इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे आपण वडे तयार करून घेऊयात. असं हाताने थोडं मिश्रण घेऊन याचे वडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. नंतर त्याला असा थोडा चपटा आकार आपल्याला द्यायचा आहे. अशा प्रकारे हे वडे आपण करून घेतले आहे. आता एका बाउलमध्ये आपण उपवासाची भाजणी घेणार आहोत. नंतर त्यात आपल्याला एक छोटा चमचा लाल मिरची पावडर आणि थोडं मीठ टाकायचं आहे. आणि या मिश्रणात थोडं थोडं पाणी टाकून याचं दाटसर बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त दाटसरही याचं बॅटर आपल्याला करायचं नाहीये. असं थोडं थोडं आवश्यकतेनुसार पाणी टाकून याचं बॅटर आपल्याला करायचं आहे. सेम अशाच प्रकारे याचा थिकनेस आपल्याला ठेवायचा आहे. आता एक वडा घेऊन या बॅटरमध्ये तो आपल्याला व्यवस्थितपणे असं घोळून घ्यायचा आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने गरम तेलात हा वडा आपल्याला सोडायचा आहे. असे एक एक करून हे वडे आपल्याला तेलात सोडायचे आहे. मध्यम आचेवर चार ते पाच मिनिटासाठी हे वडे आपल्याला फ्राय करायचे आहे. मध्ये मध्ये असे हळूवारपणे ते वडे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. त्याला थोडा हलका गोल्डन रंग येईपर्यंत ते आपण फ्राय करून घेणार आहोत. वडे आता छान फ्राय झालेले आहेत. ते आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. मस्त खरपूस वडे इथे फ्राय झालेले आहेत. हा मस्त बटाटा वडा इथे खाण्यासाठी तयार झाला आहे. असा हा मस्त चमचमीत उपवासाचा वडा मिसळ खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी आवडली तर घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करूनही नक्की सांगा. आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.